Good morning, everyone. Respected Principal Ma'am, Sir, teachers, parents, and all my dear friends. My name is Siya Nitin Mistry, and today I am going to speak a few words about Rajmata Jijabai. Rajmata Jijabai was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj, the founder of the Maratha Empire. She was born on 12 January 1598 at Sindkhed in Maharashtra. She was married to Shahaji Bhosle at an early age. She is popularly known as Jijau Mother. I would like to speak some dialogues of Rajmata Jijabai. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नव्या अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय ह्यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर इथे गय केली जाणार नाही. हे हिंदवी स्वराज्य आहे, ते आयाबायांची पूजा केली जाते. सन्मान न वाकायचे, न झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे, सन्मानानेच मरायचे. I say शिवगर्जना. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गडपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, महाराज अधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय. जय.